मोठी बातमी आपण पाहतोय, मनसेच्या मॅरेथॉन बैठकीला आता सुरुवात झाली आहे. राज्याच्या राजकारणातून मोठी बातमी आपण पाहतोय, मनसेच्या विभाग प्रमुखांची बैठक सुरू झाली आहे. रायगड पक्ष कार्यालयात बैठकीला सुरुवात झाल्याचं कळतंय आणि हिंदी भाषा सक्तीविरोधात बैठकीत चर्चा होणार असल्याची महत्त्वाची माहिती मिळते आहे. खरं तर आपण पाहतोय मनसेनं आता पुन्हा एकदा मराठी सक्ती आणि मराठी संदर्भातला मुद्दा उपस्थित केलेला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुढे येत आहेत आणि अशात मनसे आता पुन्हा मराठीचा मुद्दा पुढे करणार असल्याचं कळत आहे. हिंदी भाषा सक्ती विरोधात या बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती मिळते आहे. राजगडच्या पक्ष कार्यालयातली ही दृश्य आपण पाहतोय. मनसेच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. मॅरेथॉन बैठका सध्या मनसेच्या गोटात होताना दिसत आहेत. अनेक फेरबदल सुद्धा मनसेमध्ये केले जाणार असल्याचं कळतंय. मुंबईत सुद्धा अनेक महत्त्वाचे फेरबदल होणार आहेत. आपल्या प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. वैदेही, या बैठकीचे महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत?
नक्कीच आपण बघतोय की आता सध्या राजगड येथील मनसेची महत्त्वाची बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा सुरू आहे. येत्या काळामध्ये कुठले मुद्दे सध्या महत्त्वाचे आहेत पक्षासाठी, त्याचप्रमाणे हिंदीचा जो मुद्दा राज ठाकरे यांनी उपस्थित केलेला आहे तो कशा पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचवावा, अगदी मनसेची भूमिका कशा पद्धतीनं असावी, कुठेही आक्रमकपणे जो आहे ते चुकीचा मेसेज जाऊ नये या संदर्भातली समज जी आहे ती देखील विभाग प्रमुखांना देण्यात आलेली आहे आणि तळागाळामधली मनसेची एकूण परिस्थिती समजण्याचा प्रयत्न देखील या बैठकीतून करण्यात आलेला आहे.
धन्यवाद वैदेही, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे. एकंदरीत आपण पाहतोय तळागाळापर्यंत अगदी खालच्या पातळीवर मनसेची काय बातमी, मनसेची काय परिस्थिती हे पाहिलं जात आहे.